साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखान्याचा सन 2024-25 या चालू गळीत हंगामाचा गाळपास आलेल्या ऊसाचा पहिला हप्ता 2800 रुपये प्रति मेट्रिक टनाप्रमाणे येत्या 2-3 दिवसात सभासद शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे, अशी माहिती कारखान्याचे चेअरमन राजेंद्र दादा नागवडे यांनी दिली आहे. दरम्यान प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात नागवडे यांनी पुढे म्हटलं की सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखाना ऊस भावामध्ये आतापर्यंत कधीही मागे राहिला नाहीये. सातत्यानं चांगला ऊस भाव देऊन सभासद आणि ऊस उत्पादक शेतकरी यांच्या हिताला प्राधान्य देण्यात आलं. सभासद शेतकऱ्यांना मागील 2023-24 मध्ये दिलेल्या शब्दानुसार मागील वर्षाची FRP सह 2900 प्रति मेट्रिक टन याप्रमाणे ऊस पेमेंट अदा करून सभासद शेतकऱ्यांची दिवाळी गोड करण्यात आली. त्यानुसार चालू 2024-25 या गळीत हंगामास येणाऱ्या ऊसाला पहिला हप्ता रुपये 2800 प्रति मेट्रिक टनाप्रमाणे देण्यात येणार आहे आणि नागवडे कारखान्यानं सातत्यानं दिलेल्या शब्दाप्रमाणे चांगला ऊस दर आणि इतर पूर्तता केलेली आहे. सभासद आणि ऊस उत्पादकांचा विश्वास संपादन करण्यात आलाय. जिल्ह्यामध्ये इतर कारखान्यांच्या तुलनेमध्ये नागवडे कारखाना ऊस भावामध्ये मागे राहणार नाही, असं नागवडे यांनी म्हटलं. तरी सर्व ऊस उत्पादक सभासद शेतकरी यांनी ऊस भावाबाबत कुठल्याही प्रकारची शंका मनामध्ये ठेवू नये आणि नागवडे सहकारी साखर कारखान्यास जास्तीत जास्त ऊस देऊन गाळपाचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी सहकार्य करावं, असं आवाहन कारखान्याचे चेअरमन राजेंद्र दादा नागवडे, व्हाईस चेअरमन बाबासाहेब भोस आणि संचालक मंडळ सदस्य यांनी केलंय. सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.